सत्तापद उपभोगून अपयशी ठरलेले पुन्हा नेतृत्व मागतात तरी कसं? माळेगावकरांचा संताप. माळेगाव नगरपंचायतीची निवडणूक जवळ आली आहे आणि गावभर एकच चर्चा, तालुका स्तरावर मोठं पद भूषवूनही गावकऱ्यांना न्याय न देणारे, घरासमोरील गटारीही न करणारे पुन्हा नेतृत्व मागतात तरी कशाच्या बळावर? अंगावर खादी पण काम शून्य. गेल्या कार्यकाळात ना रस्त्यांसाठी निधी, ना घरकुलांची वाढ, ना शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचल्या. विकासाच्या प्रत्येक आघाडीवर माळेगाव मागेच राहिलं आणि आता गावकऱ्यांच्या मनात संतापाचा ज्वालामुखी उसळला आहे. जनतेच्या हातात आज त्या अपयशाचा संपूर्ण हिशोब आहे आणि सवाल एकच, पद उपभोगून काहीच न करणाऱ्यांना पुन्हा पद का द्यावं? माळेगावात आता गटबाजी नव्हे तर विकासाची लाट उठली आहे. गावकऱ्यांचा स्पष्ट इशारा, ज्यांनी पाच वर्ष पद उपभोगलं पण काही दिलं नाही, त्यांना यावेळी जनता ठाम ना म्हणणार.